बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर मध्यरात्री त्याच्या राहत्या घरी चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आला. पण आता या घटनेवर राजकीय आणि सामाजिक वर्तुळात अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. पाच दिवस रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर Saif Ali Khan आपल्या घरी परतला. घरी पोहोचताना त्याने चाहत्याला हात लावून अभिनंदन केलं. मात्र त्याच्या शरीरावर फारसा थकवा किंवा वेदनेचा अंश दिसला नाही. यावरून आता प्रश्न उपस्थित होतोय की सैफवर खरंच जीवघेणा हल्ला झाला होता का? असा सवाल आता उपस्थित होताना दिसत आहे. शिवसेनेचे नेते Sanjay Nirupam यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत विचारलं आहे की डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार सैफच्या पाठीत दोन पॉईंट पाच इंचापर्यंत चाकू घुसला होता. सहा तास ऑपरेशन झालं, मात्र फक्त पाच दिवसात एवढं फिट कसं, असा सवाल देखील शिवसेने शिंदे गटाचे नेते Sanjay Nirupam यांनी एक्सवरती उपस्थित केला. दरम्यान लीलावती रुग्णालयातील डॉक्टरांनी दिलेल्या स्टेटमेंटवरही प्रश्न उपस्थित राहिले आहेत. डॉक्टर म्हणाले की अभिनेत्याच्या पाठीतून चाकूचा तुकडा बाहेर काढण्यात आला. मणक्याला जर मार लागला असता तर सैफ कोम्यात गेला असता, असे डॉक्टरांनी म्हटले. त्यांच्या या स्टेटमेंटवर आता राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा होताना दिसत आहेत. सोबतच राज्याचे मंत्री Nitesh Rane यांनीही या प्रकरणावर संशय व्यक्त केला. त्यांच्या मते बांगलादेशी सैफ अली खानच्या घरात घुसले. नालायकपणा इतका आहे की आधी फक्त नाक्यावर उभे राहायचे, आता घरात घुसायला लागले आहेत. कदाचित त्याला घेऊन जायला आले असतील. सैफ बाहेरून असा चालत आला की मला संशय आला, याला खरंच कुणी चाकू मारला की हा ॲक्टिंग करून बाहेर पडला, असं Nitesh Rane यांनी म्हटलं आहे. दरम्यान सैफ अली खानच्या घटनेला जोडलेली ही एक संशयास्पद प्रतिक्रिया राजकारण आणि चित्रपट क्षेत्रात चर्चेचा विषय बनली आहे. सैफ अली खानवरचा हल्ला खरंच घडलाय की यामागे काही वेगळंच राजकीय किंवा वैयक्तिक कारण आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.